श्री स्वामी समर्थ. आज आपल्या श्री स्वा दत्त जयंती स विशेष सोहळ्यामध्ये आपण आज करणार आहोत आज श्री स्वामी चरित्र सारामृत या कथेत या अध्यायातील अध्याय तीन ते सहा. तर इथे मी पटकन स्वामींची पूजा करून घेतलेली आहे आणि आपण आता काही वेळ पोथी वाचायला बसूयात. आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा केव्हा तुम्ही पोथी वाचाल वाचायला बसाल त्याच वेळे दिवा आपल्याला लावायचा आहे. दिवा लावून दिवा आणि अगरबत्ती करायची आहे. माझं देवपूजा करून झालेली आहे. आपण आता श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय तीन ते सहा वाचायला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. अध्याय चौथा. श्री गणेशान मुखी कीर्तन करावे अथवा श्रवणी ऐकावे, षोडोपचारे पूजावे स्वामी चरण भक्तीने, नलगे करावे तीर्थाटन योगा अभ्यास होम हवन, सांडोनी अवघा क्षीण नामस्मरण करावे. स्वामी नामाचा जप करिता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गत अध्यायाचे अंती स्वामी अक्कलकोटी आले. यती नृपराय दर्शन देती स्वेच्छेने राहती तयापुरी.
चोळप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामीराव. हे तयाचे सुकृत पर्व नित्य सेवा घडे त्याते. जे कैव वैकुंठवासी अष्टसिद्धी त्यांच्या दासी नवनिधी तत्पर सेवेसी. जे धरिती मानव रूप चोळप्पा आदिक त्यांचे दासी. चोळप्पा केवळ निर्धन परी स्वामी कृपा होता पूर्ण लक्ष्मी होऊनी आपण. सहज आली तया घरी कैसी आहे तयाची भक्ती. नित्य पाहती परीक्षा यती नाना प्रकारे त्रास देती. परी तो कधी न कंटाळे चोळप्पाची सद्गुणी कांता. तीही केवळ पतिव्रता सदोदित चित्ती चित्ती तिच्या चित्ती आनंद स्वामी सेवेचा. नाना खेळ खेळीती विचित्र लीला दाखविती. नगरवासी जनांची भक्ती दिवसेंदिवस दृढ झाली. स्वामी केवळ ईश्वर मूर्ती देशोदेशी झाली ख्याती. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरुनी. कोणी संपत्ती कारण कोणी मागती संतान. व्हावे म्हणून या लग्न येती दूर देशाहुनी. शरीर भोगे कष्टले संसार तापे तप्त झाले. मायामय पसाऱ्यात फसले ऐसे आले कित्येक. सर्वांसी कल्पमुद्रा समान होऊनी कामना करीती पूर्ण. भक्त वास्तव अवतीर्ण मानवरूपी झाले. भक्त जयांतरी जे जे इच्छिती ते ते यतिराज पुरविती. दृढ चरणी जयांची भक्ती त्यांसी होती कल्पतरू. जे का निंदिक कुटील त्या ते शास्ते केवळ. नास्तिकांप्रती तत्काळ योग्य शासन करिताती. महिमा वाढला विशेष कित्येक करू लागले द्वेष. कोण एका समयास वर्तमान घडले पै. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी. हसोनी म्हणती जनांसी ढोंगियाच्या नादी लागला. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी. साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसतसे. तुम्हा काय वेड लागले वंदिता ढोंग्याची पाऊले. यात स्वार्थ ना परमार्थ मिळे फसला तुम्ही अवघेही. ऐसे तयानी निंदले समर्थानी अंतरी जाणिले. तेव्हा तेव्हा ते भेटीसी आले तेव्हा एक केले नवल एक. पहावया आले लक्षण समर्थे समजले ती खूण. ज्या घरी बैसले तेथून उठून चालले एका भक्ताच्या घरी. पातली समर्थाची स्वारी ते दोघे अविचारी होते बरोबरी. संन्यासी तेथे या तिन्ही मूर्ती बैसले भक्ते पाटावरती. श्री स्वामी आपुले चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनी इच्छू जना संख्यात पातले तेथे क्षणार्धात. समाज दाटला बहुत एकाची गर्दी झाली. दर्शन घेऊनी चरणांचे मंगल नाम गर्जती वाचे. हेतू पुरवावे मनीचे म्हणून या विनविती. कोणी द्रव्य ठेविती कोणी फळे समर्पिती. नाना वस्तू अर्पण करती नाही मती त्याती. कोणी नवसाते करीती कोणी आणून देती. कोणी काही संकल्प करीती चरण पूजती आनंदे. संन्यासी कौतुक पाहती मन माझे आश्चर्य करती. क्षण एक तटस्थ होता वैरभाव विसरून. क्षण एक घडता सत्संगी तत्काळ पलटे कुमती. म्हणून कवी वर्णिताती संत महिमा विशेष. स्वामींपुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ते समर्थ संन्यासापुढे लोटीती.
पाणी सुटले त्यांच्या मुखासी, म्हणती येथेच मिळेल खावयासी. आज सारा दिवस उपवासी, जीव आमचा कळवळला. मोडली जनांची गर्दी, तो येऊनी सेवे करी. संन्यास्या पुढले नाना परी वस्तू नेऊ लागले. तेव्हा एका क्षणार्धात द्रव्यादिक सारे नेत. संन्यासी मनी झुरत व्याकुळ होत भुकेने. समर्थ त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळी तो तेणे उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपवासी. रात्र होता तयांसी अन्नोदक वर्ज्यासे. ते पातले करू छळना, त्यांची झाली विटंबना. दंडावया कुत्सित जना अवतरले यतीवर. तयांच्या चरणी ज्यांची भक्ती त्यांचे मनोरथ पुरविती. पसरली जगी ऐसी ख्याती, लीला ज्यांची विचित्र. श्रीपाद वल्लभ भक्ती कलियुगी वाढेल निश्चिती. त्यांचा अवतार स्वामी यती, वर्णी कीर्ती विष्णुदास. श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत. सदा परिसतो प्रेमळ भक्त चतुराध्याय गोड हा. श्री स्वामी राज प्रणमस्तु. श्रीरस्तु शुभम भवतु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ सद्गुरु अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भवकानन वैश्वानरा अज्ञानतमछेदक भास्करा पूर्ण साक्षी परात्परा भक्त खरा सदैव तुझ. गंगा जैसे निर्मळ तैसे तुझे मन कोमल. तुझसी स्तविता प्रेमळ सत्वर त्या ते पावसी. विशेष गंगा जुळ्याहुनी आपल्यासे महिमा नाम. पाप ताप आणि दैन्य तुमच्या स्मरणे निवारिती. स्वामी चरित्र करा श्रवण. श्रोते विचक्षण सावधान प्रसंगाहुनी प्रसंग पूर्ण रसभरित पुढे पुढे. ज्याचे सबळ पूर्व पुण्य तया झाले स्वामी दर्शन. ऐसे चोळपादिक करून भाग्यवंत सेवेकरी. अक्कलकोट नगरात एका तपापर्यंत स्वामी राजवास करीत. भक्त बहुत जाहले, वार्ता पसरली चोहूकडे. कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामींकडे. राजे रजवाडे थोर थोर म्हणती भोसल्यांचे भाग्य परम. स्वामी रत्न लाधले उत्तम नृपती भक्त निस्सीम. स्वामी चरणी त्याचे चित्त तेव्हा कित्येक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिती आणि आपुल्या नगराप्रती आणू म्हणती त्यांसी. बडोद्या माझे त्या अवसरी मल्हारराव राजाधिकारी. एक एकदा तयाची अंतरी ऐसे विचार पातला. अक्कलकोटाहून स्वामींसी आणावे आपुल्या नगरासी. मग कोण एके दिवशी सभे माझे बैसले. दिवाण आणि सरदार मान करी तैसे थोर थोर. बैसले असता समग्र बोले नृपवर तयांप्रती. कोणी जाऊनी अक्कलकोटासी येथे आणेल स्वामींसी. तरी आम्ही देऊ तयासी इनाम देऊ बहुत. राखू त्याचा सन्मान लागेल तितके देऊ धन. ही वटपुरी वैकुंठ भुवन वसता स्वामीमय होईल. कार्य जाणून कठीण कोणे न बोलती वचन. कोणा एक लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर.
योग्य आणि चतुर. तो बोलता झाला उत्तर नृपालागी परिसिया. जरी आपुली इच्छा असे स्वामी ते आणावे वटपुरीसी. मी आणीन तयांसी निश्चय मानसी असोद्या. ऐसे ऐकुनी उत्तर संतोषला तो नृपवर. तैसीच सभाही समग्र आनंदित जाहली. संजीवनी विद्या साधाया करता शुक्राजवळी कथ जाता. दैवी सन्मानिला होता बहुत आनंदे करुणी. नृपती सह सकळ जने त्यापरी तात्यासे सन्माने. गौरवनी मधुर वचने यशस्वी म्हणती तया. बहुत देणे बहुत धन देती नृपती सेवक दिधले सांगती. जावया अक्कलकोटाप्रती आज्ञा दिली तात्या ते. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले. जे केवळ वैकुंठ पाहुनी स्वामींची दिव्य मूर्ती आनंदित झाले चित्ती. तेथील जनांची पाहुनी भक्ती धन्य धन्य म्हणती तया ते. अक्कलकोटाचे नृपती स्वामी चरणी त्यांची भक्ती. राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. आणि सर्व नागरिक तेही झाले स्वामी सेवक. त्यात चोळप्पा वरिष्ठाधिक सेवेकरी निस्सीम. ऐसे पाहुनी तात्यांसी विचार पडला मानसी. या नगरातून स्वामींसी कैसे नेऊ आपण. अक्कलकोटाचे सकल जन स्वामी भक्त झाले पूर्ण. स्वामींचे मन रमून गेले असे त्या ठाई. प्रयत्नांती परमेश्वर प्रयत्नाने कार्य होय सत्वर. लढवून युक्ती थोर कार्य साधावे आपण. ऐसा मनी विचार करून कार्य कार्य आरंभले तात्यांनी. संतुष्ट व्हावे सेवक जनांनी ऐसे कदे ऐसे सदा करिताती. करोनी नाना पक्वाने करीती ब्राह्मण भोजने. दिदली बहुसाल दाने याचिक धने तृप्त केले. स्वामींच्या या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पती. जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसे करती सर्वदा. प्रसन्न व्हावे भक्तवत्सले कार्य साधावे आपुले. म्हणून नाना उपाय केले द्रव्य वेचले तात्यांनी. ऐसे आणि काही न झाले केले तितके व्यर्थ केले. तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तात्यांसी. मग लढविली एक युक्ती एकांती गाठोनी चोळप्पाप्रती. त्याचा लागी विनंती करती बुद्धिवाद सांगती त्या. जरी तुम्ही समर्थांसी घेऊन याल बडोद्यासी मग मल्हारराव आदेरसी इनाम देतील तुम्हा ते. मान राहील दरबारी आणि देतील जहागिरी. असे नाना प्रकारे चोळप्पासी सांगितले. द्रव्याने सर्व वशा चोळप्पासी लागली आशा. तयाच्या अंतरी भर भरवसा जहागिरीचा बहुसाल. मग कोण एके दिवशी करीत असत स्वामी सेवेसी. यतिराज त्या समयांसी आनंद वृत्ती बैसले. चोळप्पांनी कर जोडून विनंती केली मधुर वचनी. कृपाळू होऊन समर्थांनी बडोद्याप्रती चलावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन. आपलाही मान सन्मान तेथे जाईल जाता होईल. ऐसे ऐकुनिया वचन समर्थांनी हास्य करून उत्तर चोळप्पा लागून काय दिले सत्वर. राव मल्हार नृपती तयाच्या अंतरी नाही भक्ती. मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. पुढले अध्यायी कथा सुंदर. पावन होता श्रोता वक्ता श्री स्वामी समर्थ वदविता निमित्त विष्णुदासासे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा ऐकत भाविक भक्त पंचमाध्याय गोडहा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नमः. धरुणी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहावीत. तैसे हे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वदविती. मी केवळ मतिमंद केवी वर्णू चरित्र आगाध. परी हा माझा छंद समर्थ पुरविती. ज्याच्या वरप्रसादे करुनी हो मुडा होय शास्त्रज्ञान त्या समर्थांचे चरण वारंवार नमितोसे. कृपाळू होनी समर्था वदवावे आपुल्या चरित्रा. श्रवणे श्रोतियांच्या चित्ता ब्रह्मानंदी प्राप्त हो. श्रुतूची घेऊन सुमने त्यांसी अर्पावे प्रीतीने. झाला ग्रंथ स्वामी कृपेने त्यांच्याच पदी अर्पिजे. मागील अध्यायाची अंती चोळप्पा विनवी स्वामींप्रती कृपा करोनी मजवरती बडोद्यासी चलावे. भाषण ऐसे ऐकुनी समर्थ बोलती हसुनी मल्हाररावाच्या मनी आम्हाविषयी भाव नसे. म्हणून तयाच्या नगरात आम्हा जाणे नव्हे उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसे ऐकून या वाणी चोळप्पा खिन्न झाला मनी. त्याने सत्वरी येऊन तात्यांप्रती सांगितले. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चिंतावला. आपण आलो ज्या कार्याला ते न जाय सिद्धीसी. परी पहावा यत्न करून ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्याने अनुष्ठान आरंभिले. ऐसे नाना उपाय केले परी ते सर्व व्यर्थ गेले. कार्य सिद्धीस न गेले खिन्न झाले मुख त्याचे. भक्ती नाही अंतरी दांभिक साधना ते करी तया ते स्वामी नरहरी प्रसन्न कैसे होतील. त्यांनी माजविली ढोंगे आणि केली नाना सोंगे. भक्तविना हठयोगे स्वामी कृपा न होय. मग तात्यांनी काय केले सप्ताहाचे ब्राह्मण बैसविले गुरुचरित्र आरंभिले. पाहावयासी स्वामी कृपा परी त्याच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाला व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. मल्हारराव नृपाने पाठविले ज्या कारणे ते आपुल्या हातून होणे अशक्य ऐसे वाटते. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजयासी आणि सकळ जनांसी तोंड कैसे दाखवावे. ऐसे उपाय करून न होती स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजीन न्यावे पळवून येथीसी स्वामी केवळ ईश्वर मूर्ती हे नेणे तू मंदमती. म्हणून योजिले कपट युक्ती. तरी ते सिद्धीस न जाय. असो कोणे एके दिवशी साधोनी योग समयासी मेण्यात घालून स्वामींसी तात्यासाहेब निघाले. कबडगावचा मार्ग धरला. अर्धा मार्गी मेणा आला अंतरसाक्षी समर्थाला. गोष्ट विदित झाली. मेण्यातून उतरले. मागोती अक्कलकोटा आले. ऐसे बहुत वेळा घडले. हाही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊन राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटीत टेकिले हात तात्यांनी. या प्रकारे यत्न केले. परी तितके व्यर्थ गेले. व्यर्थ दिवस गमाविले. द्रव्य खर्चले व्यर्थाची. मग अपयशात घेऊन बडोद्यासी आले परतून. स्वामी कृपा भक्ती वाचून अन्य उपाय न होय. परी मल्हारराव नृपती प्रयत्न आरंभती पुढती. सर्वत्रासी विचारती कोण जाती स्वामींकडे. तेव्हा मराठा उमाराव यशवंत यशवंत त्याचे नाव. नृप कार्याचे धरुनी हाव आपण पुढे झाला. स्वामी कारणे वस्त्रे भूषण धन आणि अमोल रत्ने देऊनी त्याजवळी नृपाने आज्ञा दिली जावया. तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रालंकार सुवर्णताटी स्वामींपुढे ठेवीत. ती पाहुनी समर्थांना क्रोध अनिवार आला. यशवंता पाहुनी डोळा तेव्हा काय बोलले. अरे बेडी आणूनी ठो सत्वर ठोका याचे चरणी. ऐसे त्रिवार मोठ्याने समर्थ क्रोधे बोलले. क्रोधमुद्रा पाहून यशवंत भ्याला मनी पळाले तोंडचे पाणी. लटलटा कापू लागला. मग थोडेच दिवसात आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी. तेथील कार्यासी सोडून साहेबा विषप्रयोग केला मल्हाररावावरी आळाला.
त्या कृत्या माझी अश्वांतला गुन्हेगार लेखिले. हाती पायी पडली बेडी स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाविली ख्याती झाली सर्वत्र. समर्थांची अवकृपा जयावरी त्याचा कष्ट होते शरीरी. कृपा होय जयावरी त्या सर्वानंद प्राप्त होय. महासमर्था भक्त पालका अनादि सिद्धा जगन्नायका. निशिदिनी शंकर सखा विष्णूच्या मनी वसे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत सदा भक्त परिसुत षष्ठमाध्याय गोडहा. इति श्री स्वामी चरित्र सारामृते षष्ठो अध्याय समाप्त. शुभम भवतु. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज महाराज श्री समर्थ अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.